gaurai aagman 2025, gaurai घरात कशी घ्यावी, गौरी आवाहन कधी, गौरी पूजन कधी आणि गौरी विसर्जन कसे करावे याचा संपूर्ण व्हिडिओ, शुभमुहूर्त आणि वेळ या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला सांगणार आहे. गौरी आवाहनाविषयी संपूर्ण माहिती देणार आहे. त्यामध्ये गौरी घरामध्ये कशा आणाव्यात, गौरी घरात घेताना काय म्हणावे, गौरींचा सण हा 3 दिवसांचा चालतो, तर या तिन्ही दिवशी आपल्याला काय करायचं आहे, गौरी आत घेण्याचा शुभमुहूर्त, गौरी पूजनाचा मुहूर्त आणि गौरी विसर्जनाचा शुभमुहूर्त अशी ज्येष्ठा गौरीबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये देण्याचा प्रयत्न केला आहे. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवाराला, नातेवाईकांना शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. श्री गणेश चतुर्थी, गणपती बाप्पांची स्थापना आपण आपल्या घरामध्ये करतो आणि त्यानंतर 2-3 दिवसांनी लगेच ज्येष्ठा गौरीचं आवाहन केलं जातं. अखंड सौभाग्य प्राप्तीसाठी घरामध्ये सुखसमृद्धी नांदावी म्हणून ज्येष्ठा गौरीचे पूजन केलं जातं. भाद्रपद शुद्ध पक्षातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा गौरीचे आगमन होतं. ज्येष्ठ नक्षत्रावर पूजन केलं जातं आणि मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केलं जातं. गौरी या ठरलेल्या दिवशी येतात आणि ठरलेल्याच दिवशी जातात. त्यामुळे 3 दिवसांच्या माहेरपणासाठी आलेल्या गौरींचे माहेरपण अगदी थाटामाटात साजरे केलं जातं. म्हणजे गौरी ही आपल्या घरची 3 दिवसांची पाहुणी असते, ती माहेरवाशिणी म्हणून येत असते. त्यामुळे आपण सर्वजण अगदी आनंदाने उत्साहाने गौरीचे आगमन करायचं असतं. तर यंदा रविवार दिनांक 31 ऑगस्ट 2025 रोजी ज्येष्ठा गौरीचे आगमन होणार आहे. अनेक कुटुंबांमध्ये आपापल्या रीतिरिवाजाप्रमाणे गौरी बसवल्या जातात. 3 दिवस चालणाऱ्या या उत्सवाच्या पहिल्या दिवशी गौरीचे आगमन, दुसऱ्या दिवशी गौरीचे पूजन आणि तिसऱ्या दिवशी गौरीचे विसर्जन केले जाते. गौरी म्हणजेच माता पार्वती ह्या भगवान शंकर यांच्या पत्नी आणि विघ्न विनाशक गणपती बाप्पा यांच्या माता आहेत. गौरी हे माता पार्वतीचे दुसरे नाव आहे. भाद्रपद महिन्यातील अनुराधा नक्षत्रावर ज्येष्ठा व कनिष्ठा गौरी आवाहन केले जाते. महाराष्ट्रात या सणाला महालक्ष्मी पूजन असेही म्हणतात. महालक्ष्मी ही समृद्धीची देवता असल्याने गौरीची पूजा करतात. एक भगवान विष्णू यांची पत्नी आणि दुसरी भगवान शंकर यांची पत्नी पार्वती या दोघांनाही आपण लक्ष्मी म्हणून पूजत असतो. पण या दोघींमध्ये देवी पार्वती ह्या ज्येष्ठा गौरी म्हणून ओळखल्या जातात. तर या दिवशी अनेक घरोघरी गौरींचे आगमन होते. ज्यांना आपल्या घरी गौरी आणायच्या आहेत त्यांनी या शुभमुहूर्तावर आणाव्यात. तर रविवार 31 ऑगस्ट 2025 रोजी गौरी आज देण्याचा शुभमुहूर्त दुपारी 3 वाजून 57 मिनिटांपासून ते सायंकाळी 5 वाजून 25 मिनिटांपर्यंत शुभ दिवस आहे. म्हणजे साधारण दुपारी 4 ते सायंकाळी 5:30पर्यंत शुभ दिवस आहे. या वेळामध्ये तुम्ही गौरी घरामध्ये आणू शकता. वेळ कमी आहे म्हणून उगीचच घाई करू नका. अगदी शांत प्रसन्न वातावरणात आनंदाने आपल्याला गौरी घरामध्ये घ्यायच्या आहेत.
Gauri आत घेण्याची तयारी तुम्ही आधी पण करून ठेवू शकता, फक्त मुहूर्तावरती आत घेतलं तरीही चालेल. अनेक ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने गौरींची स्थापना केली जाते. काही ठिकाणी उभ्या गौरी असतात तर काही ठिकाणी बसलेल्या गौरी असतात. पण आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे, पद्धत चालत आलेली आहे, त्यानुसार आपण गौरींची स्थापना करायची आहे. त्यामध्ये पण आपण काही जणांकडे खड्यांच्या गौरी असतात, काही जण फक्त मुखवट्यांची पूजा करतात, तर काही ठिकाणी 5 लहान मडक्यांची उतरण रचून ठेवतात, त्यावर गौरींचा मातीचा मुखवटा बसवतात. काही ठिकाणी धातूच्या खोट्यांवरती मुखवटा बसवतात. रूढीप्रमाणे मूर्तीला साडी नेसवून अलंकाराने सजवतात. अशा प्रकारे भाग बदलला की थोड्याशा पद्धतीही बदलतात, त्यामुळे प्रत्येक ठिकाणची पद्धत ही थोडीफार वेगळी असू शकते. तुमच्याकडे परंपरेनुसार जी पद्धत चालत आलेली आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. तर आता मी तुमच्याकडे अशा पद्धतीने गौरीपूजन करतात त्याप्रमाणे सांगत आहे. तर गौरी घरात घेण्यापूर्वी आपले संपूर्ण घर अंगण आपल्याला स्वच्छ करायचं आहे, कारण आपण बाहेरून गौरी घरामध्ये आणत असतो. दारामध्ये छानशी रांगोळी काढायची आहे, त्यामध्ये लक्ष्मीची पावले मात्र अवश्य काढावीत, कारण या दिवशी घरामध्ये येण्याचं छानसं गौरीचं स्वागत करायचं असतं. तसेच आपल्या अंगणातील तुळशीसमोर सुद्धा छानशी रांगोळी काढून त्यामध्ये लक्ष्मीची पावले काढावीत, कारण या तुळशीत तुळशीपूजन करून तुळशीपासूनच गौरी आपल्या घरामध्ये घेतल्या जातात आणि तुळशीपासून घरामध्ये आपण ज्या ठिकाणी गौरी ठेवणार आहोत तिथपर्यंत आपल्याला लक्ष्मीची पावले देखील काढायची असतात. त्यावरती हळदी कुंकू बाहेरचे गौरी घरात घेण्यापूर्वी आपल्याला काही तयारी करायची असते. स्टीलच्या एका पाटीमध्ये किंवा परातीमध्ये आपल्याला धान्य भरून घ्यायचे आहे. शक्यतो गहू भरावेत आणि त्यामध्ये गौरींचे मुखवटे बसवावेत. दोन्ही मुखवटे त्यांच्यामध्ये आपल्याला देवघरातील गणपतीची मूर्ती किंवा सुपारी ठेवायची आहे. गणपतीचे प्रतीक म्हणून गौरींच्या डोक्यावरती एखादा नवा ब्लाऊज पीस टाकावा. गौरीला नथ, मंगळसूत्र, वस्त्रमाळ घालावी आणि त्यांच्यासमोर आपल्याला 3 विडे ठेवायचे आहेत. पानाचे विडे ठेवा गौरीचे आणि एक गणपतीचा, 2 गौरीचे. प्रत्येकी 2 विड्याची पान घेऊन त्यावर विड्याचं साहित्य ठेवावे. खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम, सुपारी, नाणं हे साहित्य आपण ठेवू शकता. अशी तयारी झाल्यावर तुळशी वृंदावनाजवळ आपल्याला जागा स्वच्छ करून तिथे पाट मांडायचा आणि पाटावरती आपल्याला या गौरी ठेवायच्या असतात. पाटाभोवती सुद्धा छानशी रांगोळी काढायची. आपल्याला आरतीचं ताट देखील तयार करून घ्यायचं आहे. यामध्ये हळदी कुंकू, अक्षता, 2 निरंजन, अगरबत्ती, कापूर, दूध, साखर, घंटा इत्यादी साहित्य असावे अशी तुम्ही तयारी करून ठेवू शकता. आणि मग ज्यावेळी आपण गौरी घरामध्ये येणार आहे त्यावेळी ही गौरीची पाटी किंवा परात असेल ती बाहेरून पाटावर नेऊन ठेवायची. मग यावेळी आजूबाजूच्या स्त्रियांना बोलावलं जातं. कोणी 5 स्त्रिया आल्या तरी चालतात. घरातील सर्व सौभाग्यवती स्त्रीने बाहेरील आलेल्या स्त्रियांनी त्या गौरींची पूजा करायची असते. तर गौरीला हळदी कुंकू, अक्षता, दूध, साखर अर्पण देऊन नैवेद्य अर्पण दाखवून आरती ओवाळायची आहे. कधी पोहायला जातो त्याचबरोबर मागे जी तुळस आहे त्या तुळशीचे देखील आपल्याला पूजन करायचे आहे. तुळशीला आपण हळदी कुंकू, अक्षता व्हायचे आहेत, वस्त्रमाळा घालायची आहे. आलेली प्रत्येक स्त्रीने देखील या गौरीची पूजा करायची आहे. आपल्या घरी आलेल्या सर्व स्त्रियांना हळदी कुंकू लावायचे. आपल्यालाच या ठिकाणी गौरी घरामध्ये ठेवायचे काय याचे आहेत तिथली पण जागा स्वच्छ करून जिथे तुम्ही गौरी बसवणार तिथले decoration करून घ्यायचं आहे, तर ते पण तुम्ही आधीच करून ठेवू शकता. तर मी सांगितले की दुपारी 4 वाजल्यापासून ते संध्याकाळी 5:30पर्यंत आपल्याला गौरी घरामध्ये घेऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी 11:30 नंतर पूजा आणि महानैवेद्य अर्पण करू शकता. आणि तिसऱ्या दिवशी म्हणजे 2 सप्टेंबरला रात्री 9:30 वाजेपर्यंत आपल्याला गौरींचे विसर्जन करायचं आहे. म्हणजे 9:30 ते 10 या दरम्यान तुम्ही गौरी उतरवल्या तरी चालतील. गौरी आतमध्ये घेताना एका ताटामध्ये आपल्याला कुंकवाचं पाणी करायचं आहे आणि ते पाणी तुळशीपासून आपण गौरीच्या ठिकाणी ठेवणार आहोत. तिथपर्यंत हात उमटवले जातात. घरातल्या एखाद्या सवाष्ण स्त्रीने या गौरी हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि कोणा एका स्त्रीने कुंकवाचे हात उमटवत उमटवत यायचं असतं. गौरी घरात घेताना मात्र शांत न घेता घंटानाद करायचा असतो किंवा ताट चमच्याने वाजवत गौरी घरामध्ये आणायचे असतात. ज्या स्त्रीने गौरी घेतलेल्या आहेत त्यांनी उंबरठ्यावरती ठेवलेले धान्याचे माप तर ओलांडून आतमध्ये यायचं असतं. या आमच्यामध्ये एक माप तर उंबरठ्यावरती आणि त्याच्यापुढे 4 ग्लास असे तांबे धान्याने भरून ठेवलेले असतात. काही ठिकाणी एकच ठेवला तरी सगळी मापे ओलांडतात. मध्ये प्रवेश करण्याचा असतो, घरामध्ये प्रवेश करण्याचा असतो. गौरी घेतल्याने स्त्रीने आणि उमटवत हात असलेल्या स्त्रीने एका प्रकारचा संवाद करायचा असतो. गौरी घेतलेल्या स्त्रीने म्हणायचं गौरी आल्या आणि त्यानंतर हात तुटवणाऱ्या स्त्रीने म्हणायचं कशाच्या पावली. त्यानंतर हिने म्हणायचं धनधान्य धनसंपदा पाऊस पाणी लेकरं बाळं. अशा गौरी आतमध्ये घेताना प्रत्येक वेळी वेगवेगळे म्हणावं. गौरी आल्या कशाच्या पावली, सुखसमृद्धी शांती गुराढोरांच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, सोन्या चांदीच्या पावली. गौरी आल्या कशाच्या पावली, हळदी कुंकवाच्या पावली. तसेच आपली काही इच्छा असेल, घरात कोणाचं लग्न व्हायचं असेल, नोकरी व्यवसायात यश हवं असेल, एखाद्याला मूल हवं असेल तर ती इच्छा पण आपण यावेळी बोलून दाखवायची आहे. अशा प्रकारे आपल्याला गौरीची स्थापना करायची आहे. तिला साडी नेसवली जाते, तिला सजवले जाते, नव्या साड्या छान छान दागिने घालून फुलांचे हार घालून गौरीला सजवले जाते. तुमच्याकडे जे कोणतं सजावटी साहित्य असेल ते वापरून पण तुम्ही सजावट करू शकता. छोटी मोठी खेळणीसुद्धा गौरीसमोर मांडली जातात. अनेक प्रकारचे देखावेसुद्धा केले जातात. त्यानंतर लगेचच आपल्याला भाजी भाकरीचा नैवेद्य गौरीला दाखवायचा आहे. गौरी घरात घेतल्याबरोबरच पहिल्या दिवशी भाजी भाकरीचा नैवेद्य असतो. या दिवशी विशेष करून शेपूची भाजी बनवली जाते. नसेल तर तुम्ही कोणतीही पालेभाजी बनवू शकता. असा हा नैवेद्य आपल्याला दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत असंच ठेवायचा आहे आणि मग दुसऱ्या दिवशी सकाळी गौरीला चहा पान ठेवतात छोट्याशा कपशीमध्ये आणि मग 12च्या दरम्यान आपल्याला महानैवेद्य दाखवायचा आहे. त्यावेळी मग भाजी भाकरीचा नैवेद्य उचलून त्या ठिकाणी महानैवेद्य ठेवतात. मग तो पुरणपोळी तुम्ही बनवली असेल तो पण तुम्ही ठेवू शकता. त्याचबरोबर अनेक जण पंचपक्वान्न करतात, 16 प्रकारच्या कोशिंबिरी असे काहीसे पदार्थ बनवतात. त्याचबरोबर आपण जो कोणता फराळ बनवलेला असेल तो पण गौरीपुढे ठेवला जातो. जसे की बेसन लाडू, बुंदीचे लाडू, शंकरपाळी, चकली, करंजा, अनारसे जे काही आपण पदार्थ बनवले असतील ते गौरीसमोर ठेवू शकता. त्याचबरोबर आपण जो महानैवेद्य ठेवणार आहोत. तर तो शक्यतो केळीच्या पानावर ठेवावा. त्यानंतर संध्याकाळी आरती केली जाते. महाराष्ट्रात सायंकाळी महिलांचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम केला जातो. सगळ्या स्त्रिया एकमेकांच्या घरी हळदी कुंकवासाठी, एकमेकांच्या गौरी बघण्यासाठी जातात. त्यानंतर तिसऱ्या दिवशी म्हणजे मूळ नक्षत्रावर गौरींचं विसर्जन केले जाते. तर त्या दिवशी पण नेहमीप्रमाणे गौरींची आपल्याला सकाळी पूजा आरती करायची आहे आणि त्या दिवशी स्वतःच्या गाठी बांधतात, म्हणजे दोरे घेतात. तर त्या सुतामध्ये हळदी कुंकू, फुले, झेंडूची पाने, फुले, फळे, तुळशीपत्राची फुलांची फळे, जास्वंदाचे फूल, हळकून, खारी, बदाम असे एक एक जिन्नस घालून आपल्याला त्या गाठी बांधायच्या असतात आणि मग त्या दोऱ्यांची पूजा करून ते गौरीसमोर ठेवले जातात. तिसऱ्या दिवशी गौरीला शेवयांची खीर किंवा कानवल्याचा नैवेद्य दाखवतात. तुमच्याकडे अशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तिसऱ्या दिवशी तुमच्याकडे सकाळी गौरीचा आरती केली जाते आणि गौरीची ओटी भरली जाते. तुम्ही एखादा ब्लाऊज पीस, त्यावरती तांदूळ, खोबऱ्याचा तुकडा किंवा खणा नारळाने पण ओटी भरू शकता. या दिवशी सुवासिनींची पण ओटी भरली जाते. दोरे घेण्यासाठी किंवा हळदी कुंकवासाठी आपल्याकडे ज्या स्त्रिया येतात त्यांचे चिरमुरे आणि त्यांच्यामध्ये भावना, त्यांच्यामध्ये काही खोबऱ्याचे तुकडे असतात, तर त्याने ओटी भरली जाते. काही ठिकाणी गव्हाने पण ओटी भरतात. त्यानंतर संध्याकाळी पुन्हा गौरीची पूजा आरती करून आपल्याला काही चुका आपल्याकडून झाल्या असतील तर क्षमा प्रार्थना करावी आणि पुढील वर्षी लवकर येण्याचे आमंत्रण देऊन त्यांना निरोप घेतला जातो. तर गौरींचे विसर्जन करण्यापूर्वी मात्र आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे. या देवगणार सर्वे पूजा मदारी पार्श्व इष्ट काम प्रसिद्ध पुनरागमन म्हणायचं. हा मंत्र म्हणून गौरीचा निरोप द्यावा. अशा प्रकारे आपल्या महाराष्ट्रामध्ये 3 दिवस हा गौरीचा सण उत्सवात साजरा केला जातो. तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.